नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काय आहे कांदा बद्दल उलाढाल हे आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कांदा दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप. नाशिक जिल्ह्यात कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांनी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांना बाजारात योग्य दर मिळावे म्हणून सरकारने याकडे लक्ष देण्याची मागणी केलेली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मंजूर केला अनुदान निधी. राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी 28.32 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी सबसिडीच्या अंतर्गत देणार असून 14,661 पात्र शेतकऱ्यांना थेट लाभ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, कांद्याच्या बद्दल ही सर्वात मोठी घडामोड आपण जाणून घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने किंवा या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांसाठी 28.32 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे आणि हा जो निधी आहे शेतकरी मित्रांनो, तो हा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्याचे उत्पादन 63% वाढले. कृषी विभागाच्या अहवालानुसार 2024-25 या हंगामात नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्याचे उत्पादन मागील वर्षी तुलनेत 63% वाढले असून एकूण उत्पादन सुमारे 4.95 लाख क्विंटल झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, नाफेड खरेदी व दर, बाजार समिती दर यामधील तफावत. नाशिकमध्ये नाफेडकडून कांदा दर कमी दराने खरेदी केला जात असल्याचे दिसते, तर बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना 300 ते 500 रुपये अधिक दर मिळत आहे. या दरांमधील तफावत शेतकऱ्यांसाठी हिताचा एक महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, असेच वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी आपले चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो, लाईक देखील.